ढोकळा म्हटलं की अगदी घरात सगळ्यांच्याच आवडीचा नाश्ता असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडतो हा पदार्थ. तर आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पदार्थ वापरून तुम्हाला आज मस्त असा स्पंजी असा ढोकळा बनवून सांगणार आहे. वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, घशात न अडकता कोरडा न पडता असा हा ढोकळा आहे. चला तर मग पटकनच इथे सुरुवात केला आहे मी. इथे एक वाटी मी जाड पोहे घेतलेले आहे, अर्धा वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याहून अर्ध बेसन घेतलेलं आहे. अर्धा वाटी इथे आंबट दही वापरलेला आहे मी. तुम्हाला नॉर्मल वापरायचं असेल तर तुम्ही नॉर्मल दही पण इथे वापरू शकता. आणि इथे अर्धा वाटी मी सुरुवातीला पाणी घालून घेतलेलं आहे. बघा, मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे. या अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला इथे बॅटर ठेवायचा आहे. अर्धा वाटी मी इथे थोडंसं मिक्सरचं भांडं थोडंसं हे करून घेते. एक वाटी सुरुवातीला घेतलं होतं, पण मिक्सरमध्ये मी पहिले अर्धच वाटी पाणी घालून घेतलं आहे. तीन टेबलस्पून इथे मी तेल घालते आहे. असं बॅटरमध्ये तेल घातल्यामुळे ढोकळा अजिबात कोरडा पडणार नाही, खाताना घशात अजिबात अडकणार नाही. असं हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये इथे आता हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि तेल घातले आहे. याच्या व्यतिरिक्त इथे काहीच वापरलेलं नाहीये मी. तुम्हाला हवं असेल तर हिरव्या मिरच्या तुम्ही पेस्ट करून घेऊ शकता सगळ्या पदार्थासोबत. प्रमाण लक्षात घ्या, एक वाटी जाड पोहे, इथे पातळ पोहे पण तुम्ही वापरून घेऊ शकता. मी इथे जाड पोह्यांचा वापर केलेला आहे. एक वाटी जाड पोहे, अर्धा वाटी रवा आणि त्याहून अर्धा बेसन असे तीन पदार्थांचा हा ढोकळा आहे. एक वाटी मी इथे पाणी घेतलं होतं, पण सुरुवातीला अर्धा वाटी मी मिक्सरमध्ये घातलेलं होतं आणि अर्धा वाटी आता मी मिक्स करताना थोडं थोडं करून घालते आहे. अर्धा वाटी इथे आंबट दहीचा वापर केला होता. दही आंबट असेल तर थोडंसं चवीला अजून छान लागतो. तुम्हाला जास्त आवडत नसेल आहे आंबट तर साधा दहीचा तुम्ही वापर करून घेऊ शकता. बघा, सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता प्रॉपर इथे कन्सिस्टन्सी बरोबर वाटते आहे. तर इथे आता मी सगळ्यात पहिले ज्या भांड्यात आपल्याला लावायचं आहे ढोकळा ते आता मी ग्रीसिंग करून घेते आहे तेलाने. आणि इथे मी साईडला पाणी पण ठेवून घेतलं आहे, जिथे मी ढोकळा ठेवणार आहे ते पाणी पण गरम करायला ठेवून दिलेलं आहे. बघा, व्यवस्थित इथे ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला इथे ढोकळा करायला ठेवायचा आहे. बघा, ग्रीसिंग झालेला आहे. आता आपल्याला लावायचा आहे, त्याच्या थोडा वेळ आधी आपल्याला इथे इनो टाकून घ्यायचा आहे. एक स्पून इनो टाका किंवा एक पॅकेट पूर्ण छोटं जे असतं ते पूर्ण घालून घ्या. इथे अगदीच दोन टेबलस्पून मी इथे पाणी घालून त्याला ऍक्टिव्हेट करायसाठी पाणी घालून घेतलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित पटापट मिक्स करून घ्यायचं आहे.
इनो घातल्यावर जास्त वेळ आपल्याला ते बाहेर ठेव ठेवायचं नाहीये, पटकन आपल्याला भांड्यात टाकून ते लावून घ्यायचं आहे. त्यासाठीच आपण ग्रीसिंग वगैरे सगळ्यात पहिले करून घेतलेली आहे. सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. ज्याही भांड्यात तुम्हाला लावायचं आहे त्याच्यात हे सगळं ओतून घ्या एकसाथ. सगळ्यात पहिले ग्रीसिंग करून घ्या. सगळं जिथे ताटलीमध्ये करायचं आहे, प्लेटमध्ये करायचं आहे, ज्याच्यात पण करायचं आहे ग्रीसिंग पहिले करा आणि मग इनो टाकून वेळेवर सगळं मिक्स करून ते पॅनमध्ये ओतून घ्या. आणि इथे साईडला पाणी उकळायला ठेवलेलंच आहे. पाणी उकळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर हे भांडं त्याच्यात ठेवून द्यायचं आहे. हे बघा, बॅटर टाकल्यानंतर टॅप करून घ्यायचं आहे आणि इथे मी वर थोडंसं मिरची वगैरे काहीच वापरली नाहीये, त्याच्यामुळे इथे मी तिखट थोडंसं भुरकवून घेते आहे वरनं. बघा, सगळीकडे व्यवस्थित भुरकवून घेतला आहे. इथे पाणी तापलेलं आहे आणि मी त्याच्यात हे पॅन ठेवून देणार आहे आणि एक पंचवीस मिनिटं आपल्याला मधात न उघडता करून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता एकदा बघून घेते आहे, चेक करते आहे. साईडचं मधातून सगळं आता इथे झालेलं आहे, त्यामुळे आता मी हे ते काढून घेते आहे. साईडने सगळे काठ व्यवस्थित आपल्याला चाकूच्या साहाय्याने मोकळे करून घ्यायचे आहे आणि एक थोडंसं पाच दहा मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर प्लेटमध्ये उलटवून घ्यायचं आहे. त्यासाठीच फोडणी करून घेते आहे. थंड होतपर्यंत ते साईडला ठेवून दिलेलं आहे. तेल, मोहरी आणि तीळ मी इथे घेते आहे. इथे मी दुसरं काही वापरत नाहीये, अगदी साधीच फोडणी करून घेते आहे. तुम्हाला इथे गोडलिंब, असं मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची जे काही टाकायचं असेल ते इथे तुम्ही घालून घेऊ शकता. मी अगदीच साधं ठेवलेलं आहे फोडणी, जास्त काही केलेले नाहीये. बघा, थोडंसं थंड झाल्यावर मी इथे उलटवून घेतलेलं आहे पूर्ण, अगदी व्यवस्थित कुठेही न चिपकता व्यवस्थित निघालेलं आहे. बघा, आता हे पूर्ण थंडगार झाल्यानंतर तुम्हाला इथे कट्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जसेही कट हवे आहे तसे तिथे तुम्ही करून घेऊ शकता. हे ट्रायंगल असे कट्स करून घेतलेले आहे. सगळीकडे व्यवस्थित कट करून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर शेवटून इथे तेल घालून घेणार आहे फोडणीचं.
फोडणीचं म्हणण्यापेक्षा मी साधंच तेल केलेलं आहे. पहिले कट करून घेणार आहे आणि मग इथे तेल घालून घेणार. बघा दाखवते आहे, अगदी व्यवस्थित स्पंजी झालेला आहे आणि घशात न अडकणारा आहे. आपण यात तेल घातलं आहे त्यामुळे इथे अजिबात कोरडा पडणार नाहीये, घशाला अडकणार नाही आहे, कुठेही असा चिकट असा वाटणार नाही आहे. एकदम मस्त झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. बघा असं वरून आता इथे तेल घालून घेते आहे मी व्यवस्थित छान असं वरतून आता सांबार टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे गोडलिंब हवं आहे, आवडत असेल आहे गोडलिंब घालून घ्या. एकदम मस्त आणि सगळ्यांना आवडेल इतका छान असा हा ढोकळा आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. नेहमीच बेसनचा वगैरे आपण करतच असतो, ह्या वेगळ्या पद्धतीने थोडासा ढोकळा करून बघा. एकदम.